तर विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी भाषा दिन भाषण पाहणार आहोत. तत्पूर्वी मराठी भाषेचा उगम इतिहास पाहणे अतिशय गरजेचे आहे. तर ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच त्यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज यांचे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात खूप मोठे योगदान आहे. तर कवी कुसुमाग्रज यांच्या आठवणी निमित्त सत्तावीस फेब्रुवारी यांच्या जयंतीनिमित्त आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जात असतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. हे सुरेश भट यांनी गायलेलं मराठीचं अभिमान गीत आहे. तर मराठी भाषा ही आर्यांची भाषा असून तिचा इतिहास जवळपास पंधराशे वर्षाचा आहे. मराठी भाषेचा उगम महाराष्ट्रीय प्राकृत भाषेचा उगम या प्राकृत या भाषेपासून झाला आहे. तर मराठी भाषा मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातील दहावी व भारतातील तिसरी भाषा आहे. मराठी भाषेचा विस्तार उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगांपासून ते कावेरीच्या पश्चिमेकडील गोव्यापर्यंत झाला आहे. तर मराठी भाषेतील पहिलं वाक्य श्रवणबेळगोळ येथील शिलालेखावर आपल्याला सापडले. श्री चामुंडे राये करविले असे त्या ठिकाणी लिहिलेले होते. त्यानंतर मुकुंदवा मुकुंदराज व ज्ञानेश्वर हे ज्ञानेश्वर महाराज हे सर्वमान्य त्यांनी आद्य मराठी भाषेला सर्व सर्वोच्च स्थान दिलेलं आहे. शके अकराशे दहामधील मुकुंदराजांनी रचलेला मुकुंदराजांनी हा विवेकसिंधू हा ग्रंथ मराठी भाषेतील पहिला ग्रंथ होय. तर ज्ञानेश्वरांनी परी अमृता तेही पैजा जिंके ऐशी र अक्षरेची रसिके मेळविन अशा शब्दात मराठी भाषेचा गोडवा अमृतापेक्षाही जास्त ती मराठी भाषा गोड आहे असं म्हटलेलं आहे. आणि भगवद्गीता सर्वसामान्यांना समजावी यासाठी ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका या ग्रंथाचे लेखन.